नमस्कार, मी कवयित्री तेजस्विनी. आईची माया साहित्य मंच आयोजित माझ्या वाढदिवसानिमित्त, चोवीसाव्या वाढदिवसानिमित्त जी राज्यस्तरीय काव्यस्पर्धा आयोजित करण्यात आली होती, त्या काव्यस्पर्धेचा निकाल नुकताच जाहीर करण्यात आलेला आहे. काव्यस्पर्धेमध्ये महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील सोलापूर, सांगोला, नेवासे इथल्या कवी कवयित्रींनी खूप सुंदर काव्य सादर केले. तसेच कराड, सातारा मधले कवयित्रीसुद्धा यामध्ये सहभागी होते. आणि या काव्यस्पर्धेसाठी महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील सारस्वत कवी कवयित्रींनी जो सहभाग नोंदवला त्याबद्दल मी त्यांची खूप खूप शतशः आभारी आहे. आणि त्यांच्या कवितांच्या माध्यमातून त्यांनी मला खूप शुभेच्छा दिल्या आणि आशीर्वाद दिले, त्याबद्दल त्यांची मी खूप खूप ऋणी आहे. व्यक्त करण्यापेक्षा त्या ऋणामध्ये राहायला मला कायम आवडेल. त्या कवयित्रींचे खूप मनोमन धन्यवाद. ते शब्द अतिशय लाखमोलाचे आहेत माझ्यासाठी आणि भविष्यामध्येही त्यांचे शब्द माझ्यासाठी खूप प्रेरणादायी ठरणार आहेत. म्हणून प्रत्येक कवी कवयित्रीचे मानावे तितके आभार थोडेच आहेत. तरी आम्रपाली धेंडे मॅडम, ज्यांना समाजसेवेची खूप आवड आहे आणि त्या विविध शाळांमध्ये जाऊन पालकांना आणि शिक्षकांना तसेच विद्यार्थ्यांनासुद्धा मार्गदर्शन करत असतात आणि समाजामध्ये कुठेतरी सुधारणेचे पाऊल उचलले जावे यासाठी त्या कायम प्रयत्नशील असतात. ती आम्रपाली धेंडे मॅडम, सखी आम्रपाली यांनी ही काव्यस्पर्धा अतिशय सुंदररित्या आयोजित केली होती. तसेच त्यांनी त्या काव्यस्पर्धेचे परीक्षण देखील अतिशय अचूक आणि योग्य पद्धतीने केले, जेणेकरून कोणत्याही कवी कवयित्रींवर कोणत्याही प्रकारचा अन्याय होणार नाही अशा न्याय्य पद्धतीनं त्यांनी त्या अमृता नारकर मॅडम, शोभा बाबर मॅडम, तसेच आम्रपाली धेंडे मॅडम आणि प्रफुल्ल धाकडे सर यांची पण मी खूप खूप आभारी आहे. आनंद या गोष्टीचा वाटतो की सखीने विविध स्तरातील कवी आणि कवयित्रींसाठी एक हक्काचे व्यासपीठ या आईची माया या साहित्य मंचाच्या माध्यमातून तयार केलेले आहे. त्या व्यासपीठाचा सर्वांनी पुरेपूर आनंद घ्यावा, त्यामध्ये सहभाग घेऊन आपल्या काव्य प्रतिभेला एक सुंदर असं वळण त्या साहित्य मंचाच्या माध्यमातून लागेल असा मला विश्वास वाटतो. स्वतःचे कौतुक ऐकायला कोणाला नको वाटत नाही. हेच कौतुक जर माननीय सारस्वत कवी कवयित्री त्यांच्या काव्याच्या माध्यमातून करत आहेत तर ही माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. आणि मला वाटते की त्यांचे शब्द वर्तमान आणि भविष्यात कायम माझ्यासाठी प्रेरणादायक आणि दिशादर्शक ठरतील. कारण लेखणीमध्ये इतकी ताकद आहे की त्या लेखणीचं वर्णन करणारं एक काव्य मला आठवतं. भीमाने कलम उठाई तो भारत का संविधान बन गया. भीमा ने कलम उठाई तो भारत का संविधान बन गया. अरे ताकत तो देखो इस संविधान की, अरे ताकत तो देखो इस संविधान की, एक चाय बेचने वाला भी पंतप्रधान बन गया, एक चाय बेचने वाला भी पंतप्रधान बन गया. अनमोल अशा कवितांतून भरभरून स्नेह, वात्सल्य आणि आशीर्वाद, अनेक आशीर्वाद, शुभेच्छा मला मिळाल्या. प्रत्येक व्यक्तीमध्ये एक हळवी आई असते आणि त्या आईची मायासुद्धा माझ्यापर्यंत पोचली. तुम्हा सर्वांच्या ऋणांमध्ये राहायला मला कायम आवडेल. मार्गदर्शिका सखी आम्रपाली, जे मार्गदर्शनपर व्याख्यान प्रबोधनाचे व्रत घेतले आहे, त्यात तिला यश मिळो. तसेच सर्वांनी या स्पर्धेचा मनसोक्त आनंद घेतला, यातच मला खूप खूप समाधान आहे.